मालेगाव शहरात चोरी केलेल्या एकूण 7 मोटरसायकल जप्त. 1,50,000 रुपये किमतीच्या मुद्देमालासह कॅम्प पोलीस स्टेशनच्या पोलिसांनी एका इसमास घेतलं ताब्यात. महापोलीस अधीक्षक विक्रम देशमाने, अप्पर पोलीस अधीक्षक अनिकेत भारती तसेच मालेगाव कॅम्प सहाय्यक पोलीस अधीक्षक सूरज गुंजाळ तसेच मालेगाव कॅम्प पोलीस ठाणे प्रभारी अधिकारी पोलीस निरीक्षक श्रीमती ज्योती गडकरी यांच्या सूचना व मार्गदर्शनाखाली मालेगाव कॅम्प पोलीस ठाण्याकडील दाखल गुन्हा रजिस्टर नंबर 184/2024, भारतीय न्याय संहिताचे कलम 303(2) प्रमाण दिनांक 29 जुलै रोजी या गुन्ह्याचा तपास चालू असताना सीसीटीव्ही फुटेजमध्ये दिसणाऱ्या इसमाचा शोध घेतला असता इसम नामे दिलीप बच्चा, वय 35 वर्ष, राहणार रोकडोबानगर, दाभाडी, मालेगाव हा असल्याचं निष्पन्न झाल्यानं व त्यानेच गुन्ह्यातील Hero Honda Splendor Plus motorcycle ही चोरी केल्याची माहिती मिळाल्यानं त्यास पोलीस ठाणे येथे आणून त्यास विश्वासात घेऊन त्याची विचारपूस केली असता त्यानं मालेगाव शहरातील वेगवेगळ्या ठिकाणावरून 7 मोटरसायकल चोरी केल्याची कबुली दिल्यानं त्याच्याकडून दाखल गुन्ह्यातील एक Hero Honda Splendor Plus motorcycle व इतर 4 Hero Honda Splendor Plus motorcycle व एक बजाज प्लॅटिना मोटरसायकल व एक HF deluxe अशा एकूण 7 मोटरसायकल एकूण 1,50,000 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. आलेल्या मोटरसायकल या सदम इस्मानं मालेगाव कॅम्प पोलीस ठाणे, मालेगाव शहर पोलीस ठाणे, मालेगाव छावणी पोलीस ठाणे हद्दीतून चोरी केल्याचं सांगितलं. वरील कारवाईसाठी पोलीस ठाणेकडील पोलीस हवालदार 1182 मनोज सिंगर, पोलीस नाईक 2104 सचिन गोसावी, 1541 हितेश भामरे, 1011 योगेश मोरे तसेच विशेष पथकातील पोलीस शिपाई 1538 राकेश जाधव, 2699 राम मिसाळ यांनी कारवाई केली असून सदर गुन्ह्याचा तपास वरिष्ठांच्या आदेशान्वये पोलीस नाईक 1625 हरीश कोळी हे करत आहे. वृत्तसंकलन विभाग, Maharashtra 24 news, Malegaon.
Camp police station हद्दीत 29 तारखेला एक टू व्हीलर गाडी स्प्लेंडर चोरीला गेली होती. त्याचा तपास घेण्याकामी तपास पथकातले आमचे कर्मचारी गेले, त्यांनी CCTV footage बघितलं. त्यामध्ये एक आरोपी निष्पन्न झाला, फुटेजमध्ये दिसून आला आणि मग त्या आरोपीचा शोध घेत असता तो आरोपी प्रमोद दिलीप बच्छाव हा राहणार आहे रोकडोबा नगर दाभाडी, हा निष्पन्न झाला. आरोपीकडे कसून चौकशी केली असता त्याच्याकडून जवळ 6 ते 7 गाड्या आतापर्यंत रिकव्हरी झालेल्या आहेत आणि अधिक तपास करत आहोत.